गणेशोत्सवात तब्बल 10 लाख कोकणवासियांनी गाव गाठल्याची आकडेवारी समोर आली आहे. कोकणी माणसाच्या गणेश भक्तीमुळे तोट्यात चालणारी एसटी ही फायद्यात आली आहे. गणेशोत्सव आणि कोकणी चाकरमानी हे नेमकं काय नातं आहे, उलगडून सांगणारा हा एक खास रिपोर्ट.
मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाख भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी.
हे निव्वळ गाण्याचे शब्द नाहीत, तर यंदा खरोखर तब्बल 10 लाख कोकणवासियांनी गणेशोत्सवात लाल परीतून कोकणाची वाट धरली. एखाद्या उत्सवासाठी लाखो लोकांनी एकाच वेळी प्रवास करण्याचं हे जगातलं दुर्मिळ उदाहरण. कोकणी माणूस जगात कुठेही असू दे, दरवर्षी गणेश चतुर्थीला त्याची पावलं आपसूक वळतात ती कोकणातल्या गावाकडे. कोकण रेल्वेत सीट मिळत नाही, एसटी आणि लक्झरी गाड्या फुल झालेल्या असतात. गेल्या 17 वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गही रखडलाय. या रस्त्यावरच्या खड्ड्यांनी शरीराची पार चाळण होते. मात्र ही सगळी विघ्न सहन करूनही कोकणी माणूस लाल मातीच्या ओढीनं गणपतीला गावाकडे वळतोच. डोंगर कपारीत वसलेली टुमदार कौलारू घरं, दूरपर्यंत दिसणारी हिरवीगार भातशेती, परड्यातल्या मांडवावरून डोकावणारे दोडके, पडवळ, तवशी, धूप कापूर अगरबत्तीचा मनमोहक सुगंध आणि वाडीवाडीतून ऐकू येणारे आरतीचे आणि भजनांचे सूर. विसर्जनापर्यंत आरती आणि भजनांनी अवघं कोकण दुमदुमून जातं. गणपतीत कोकणातल्या प्रत्येक गावात असं भारलेलं वातावरण असतं. गणेश चतुर्थीला हिरव्यागार भातशेतीच्या बांधावरून बाप्पाचं ताशाच्या गजरात आगमन होतं. मग गणपती पाठोपाठ गौराई येते. आयाबाया गौराईचं लाडाकोडानं स्वागत करतात, तिला गोडधोडाचा तिखटाचा नैवेद्य दाखवतात. गणेशोत्सव हा कोकणी माणसासाठी केवळ सण नाही, तर जगण्याचा आधार आहे. शहरात राहूनही कामाच्या धबडग्यात एकमेकांना भेटू न शकणारे भाऊ भाऊ गणपतीला गावाला मात्र एकमेकांना आवर्जून भेटतात. याचं एकमेव कारण म्हणजे गणपतीवरची श्रद्धा. त्यामुळेच तर सुट्टी मिळो वा न मिळो, तिकीट असो वा नसो, नोकरी राहो किंवा जावो, कोकणी माणूस गावाकडे धाव घेतल्याशिवाय राहतच नाही.
कोकणात म्हणजे आज सगळेजण एकत्र येण्या कुटुंब असत, मुंबईत बरीचशी लोकं असत, ती आमच्या कुटुंबात एक आनंद साजरा होता सगळीजण येतात त्याच्यामुळे. आणि त्यांच्यामुळे कार्यक्रमाक शोभा येता. तिकीट एक मिळाने नको मिळाने, गर्दी आसा न्ही, कोणत्याही परिस्थिती कोकणासाठी ती धावान येतात.
यावर्षी कसं यायचं चतुर्थीसाठी रेल्वे रिझर्वेशन करायचं, खाजगी बसेस, स्वतःच्या गाड्या, काहीच नाही मिळालं तर ट्रॅव्हल्स, काहीतरी करून काहीतरी करून चतुर्थीच्या पहिल्या दिवशी किंवा आदल्या दिवशी घरी पोचायचं. आणि ह्या प्रकारे कोकणात बंद असलेली बरीचशी घरं चतुर्थीच्या निमित्ताने दर वर्षातनं एकदा उघडली जातात.
उघडली जातात. गणेशोत्सवाच्या काळात कोकणातलं वातावरण संपूर्ण उत्साहाने भरलेलं असतं आणि मुंबईचे चाकरमानी म्हणा किंवा इथे असणारे ग्रामस्थ हे पूर्णपणे अगदी आपल्या अगदी अतोनात प्रयत्न करून गणपतीच्या वेळी कसं एकत्र येता येईल, आणखी कसं उत्साहात सण साजरा करता येईल याच्या प्रयत्नात सगळे असतात.
खूप धावपळ झाली आमच्या संपामुळे. पण आम्ही गणेश उत्सवासाठी दरवर्षी इथे खूप मजा येते, त्यामुळे येतोच. आमच्या वाडीतली सगळी मंडळी त्या निमित्ताने आम्ही एकत्र होतो, खूप मजा येते.
एकाच वेळी माणसांच्या आणि मातीच्या ओढीनं काही दिवसांसाठी होणारं असं स्थलांतर जगाच्या इतिहासात क्वचितच घडत असावं. पंढरीच्या वारीत वारकरी ज्या प्रेमानं विठुरायाच्या दर्शनासाठी जातात, अगदी त्याच तळमळीनं कोकणी माणूस गणेशोत्सवात गावी जाण्यासाठी तळमळत असतो.
ते पंढरपूरच्या वारीला लाखोनी संख्येने भक्तजन जातात, तसेच सिंधुदुर्गात तर लाखोनी भक्त गणेश चतुर्थीची वाट बघत असतात, कधी गणेश चतुर्थी येते. तसे लाखोच्या संख्येने भक्तजन मुंबईवरून इथे <clears throat> सिंधुदुर्गात दाखल होतात.
श्रावण भाद्रपद महिन्यात निसर्गानं कोकणावर केलेली मुक्त उधळण अर्थात निसर्ग सौंदर्य अनुभवण्याची संधीही हाच गणेशोत्सव देतो. मुंबईत 10 बाय 10च्या खोलीत गुदमरणारा कोकणी माणसाचा जीव ऐसपैस कौलारू घरात रमतो. अवघ्या आठवड्याभराची ही धम्माल मजामस्ती 2 दिवसांनी तीही संपेल. साश्रुनयनांनी गणपती गौरीला निरोप देऊन कोकणी माणूस जड पावलांनी पुन्हा परतीच्या एसटीत बसेल आणि मुंबईला परतताना व्हॉट्सॲपवर स्टेटस झळकेल, आगमनाला केवळ 365 दिवस बाकी. Bureau report, Pudhari news.